तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही फोर टक्सचं फिनिशिंग बघू शकता. खूप छान असं फोर टक्सचं जे फिनिशिंग आहे आणि फिटिंग आहे तर आलेलं आहे. तर बऱ्याच कमेंट मला अशासुद्धा येतात की फोर टक्स जे आहे तर ते चपटं बसतं किंवा फोर टक्स जे आहे आपण मारताना काही मिस्टेक करतो. तर हा आपला बॅकनेक आहे, तर बॅकनेकसुद्धा खूप छान असा मी तयार केलेला आहे, यू गळा केलेला आहे पूर्ण सिम्पल आणि नॉट केलेली आहे मी साडीच्या कापडाची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चाळीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज जे आपला फ्रंट पार्ट जो आहे आपण पूर्ण इथं रेडी करणार आहोत. तर बॅक आणि स्लीव जे आहे तर ते एकदम सिम्पल आहे, तर त्यामुळे मी ते घेतलेले नाहीत किंवा दाखवलेले सुद्धा नाहीत. फक्त फ्रंट पार्ट जो आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण फ्रंट पार्ट तयार करतानाच फोर टक्समध्ये काय होतं की व्यवस्थित आपले टक्स जे आहेत परफेक्ट येत नाहीत. तर त्यासाठी मी आता जसं की तुम्ही तो बघू शकता की आपली जी आय हुकची पट्टी आहे तर तिथे सुद्धा मी बॉटमला असं एक इंच वाढवून घेतलेलं आहे क्रॉसमध्ये, आणि जी आपली कमरेकडची बाजू आहे फिटिंगची बाजू आहे तर तिथे सुद्धा मी असं एक इंच वाढवलेलं आहे. तर फोर टक्स कटिंग केल्यानंतर आपल्या दोन्ही साईडला वाढवून घ्यायचं. तर ज्यांना कुणाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघायचं असेल तर मला कमेंट करू शकता, तर मी नक्कीच एक छान असा व्हिडिओ जो आहे कटिंगचा तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता सगळ्यात आधी मी ते घेतलेलं आहे आपलं अस्तर, आणि अस्तर जे आहे तर ते अशा अपोजिट साईडला आपण दोन्ही ठेवून घ्यायचं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पहिला आपण इथं गळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही याला पायपिंग लावणार असाल तर गळा आपल्याला पलटी मारायची काही गरज नाही फ्रंटला. आणि तर मी पायपिंग वगैरे काही घेतलेलं नाही, अगदी सिम्पल जो आहे आपण इथं ब्लाऊज जो आहे शिवलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण इथं गळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ कापडावरती मी ठेवलेला आहे अस्तर, आणि अस्तरला अर्धा अर्धा इंचीच्या स्पेसवरती आपण टीप मारून अस्तर जे आहे आतल्या साईडला गळ्याला पलटी मारून घ्यायचं आहे दोन्ही दोन्ही साईडचं. तर आपण एका साईडला गळ्याला जे आहे टीप मारून घेतलेली आहे आणि अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर गोल शेप यायसाठी आपण ते छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. तर दुसरीही साईड आता आपण अशीच तयार करून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं गळा तयार करून घ्यायचा आहे फ्रंटचा. त्यानंतर इथं सुद्धा छोटे छोटे मी इथं कट्स दिलेले आहेत. तर आता आपण इथं अस्तर जे आहे आतल्या साईडला पूर्ण पलटी करून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला अशी दाबटीप द्यायची आहे आणि पूर्ण अस्तर आणि कापड जे आहे आपलं मेन कापड जे आहे पूर्ण जोडून घ्यायचं आहे. तर त्या एक्स्ट्राचं सुद्धा आपण इथं कापड जे आहे पूर्ण कट केलेलं आहे. तर दुसरी साईड आता आपण अशीच तयार करून घ्यायची आहे.
तर अशा दोन्ही जे आपल्या बाजू आहेत तर त्या अशा व्यवस्थित आपण फ्रंटच्या तयार करून घेतलेल्या आहे. तर आता आपण देणार आहोत इथे टक्स. तर सगळ्यात आधी आपण टक्सचं इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता की आय हुकच्या पट्टीच्या साईडला आपण एक इंच एक्स्ट्रा मार्जिन जे वाढवलं होतं तर ते आपण सोडून इथं आपलं टक्स जे मार्किंग आहे तर ते इथं घ्यायचं आहे. तर पाच इंचावरती मी आपला टक्स जो आहे आपला बॉटमचा टक्स तर तो इथं दिलेला आहे आणि तोही मी सव्वा दोन इंचावरती द्यायचा आहे किंवा दोन इंचावरही देऊ शकता. तर मी तर सव्वा दोन दिलेला आहे आणि हा जो टक्स आहे आपण हा टक्स मारताना त्याच्यामध्ये एक एक इंच पूर्ण असं दोन्ही साईडला मार्जिन घ्यायचं आहे. आणि जो आपला गळ्याचा टक्स येतो तर तो आपली जी गळ्याची बाजू आहे तर त्याचा असं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तिथे आपण असा हा मार्किंग केलेला आहे. तर या दोन्हीचा सेंटर पॉईंट काढून मार्किंग केलेला आहे. तर आता आपण पहिला जो टक्स इथं मार्किंग केलेला आहे त्याच्यामध्ये आणि जो आपण दुसरा इथं टक्स मारणार आहोत तर त्याच्यामध्ये दोन इंचाचा तर गॅप पाहिजे. तर इथं बघू शकता की त्याच्यामध्ये दोन इंचाचा जो गॅप आहे तर तो आलेला आहे. जो आपला पहिला टक्स आहे तो आणि जो आपला दुसरा टक्स आहे तो इथं बघू शकता की यामध्ये दोन इंचाचा गॅप आपल्याला इथं घ्यायला पाहिजे. तर आता आपण इथं घेणार आहोत आपल्या मुंड्यातून टक्स. तर मुंड्याचा असा सेंटर पॉईंट काढायचा आहे सगळ्यात आधी. तर आता ह्याचा आपण सेंटर काढलेला आहे. तर आता आपला जो पहिला टक्स होता तर तिथून जो गॅप आहे आपल्याला तीन इंचावरती द्यायचा आहे. इथं बघू शकता मी तीन इंचावरती जो गॅप आहे तर तो दिलेला आहे. आणि त्यानंतर मुंड्याचा जो आपला टक्स आहे तर तो अशा पद्धतीने मी इथं मार्किंग केलेला आहे. आता आपला चौथा जो टक्स आहे तर तो ह्या फिटिंगच्या साईडचं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे दोन्ही. आता एक पॉईंट मी असं सेंटरला दिलेला आहे, परत त्याच्या खाली एक इंच मी असा पॉईंट जो आहे आपला घेतलेला आहे. आणि असं दाखवल्याप्रमाणे क्रॉसमध्ये तुम्ही अशी जी लाईन आहे तर ती आखून घ्यायची आहे, कारण जो आपला चौथा टक्स असतो फिटिंगचा तर तो थोडासा क्रॉसमध्ये असतो, सरळ नसतो. तर अशा टाईप आपलं जे फोर टक्स आहे तर ते यायला हवेत. तर ह्या ज्या लाईन आहेत आपण अशा डार्क करून घ्यायच्या आहेत. आणि जो आपला दुसरा पार्ट आहे तो तो याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अगदी प्रॉपर जो आपला फोर टक्सचा शेप आहे तर तो येतो घातल्यानंतर सुद्धा. आता दुसऱ्या साईडवर सुद्धा आपण असं सेम केल्यामुळे काय होतं की दुसऱ्या साईडला सुद्धा आपलं असं मार्किंग जे आहे तर ते सेम निघतं. तर आता हे आपण असं मार्किंग करून घ्यायचं.
तर आता आपण इथं स्टिच करणार आहोत आपले टक्स. जसं की मी मगाशी म्हटलं होतं, जो आपला बॉटमचा टक्स आहे, आपण पहिला जो टक्स इथं मार्किंग केला होता तर तो एक इंचावरती करायचा आहे आणि असं क्रॉसमध्ये आपण स्टिच करायचा आहे. फोर टक्समधला एक जो टक्स असतो तर तो आपला बॉटमचा मोठा असतो आणि जे बाकीचे टक्स आहेत तर ते एकदम आपण एकदम काठोकाठ इथं घ्यायचे आहेत, जसं मी इथं घेतलेलं आहे. तर एकदम थोडे थोडे आपण इथं जे बाकीचे टक्स आहेत तर ते असे मारून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता की आतमध्ये कफ जो आहे आपला खूप छान असा तयार झालेला आहे. तर दुसरीही साईड आपण अशीच तयार करून घ्यायची आहे. तर आता हे बघा, दोन्ही ज्या आपल्या बाजू आहेत अशा सेम आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आणि जो आपला फोर टक्स आहे तर तो त्याला कफ आत तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने जो आपला स्पेस यायला हवा तितका स्पेस जो आहे फोर टक्समध्ये आलेला आहे. तर यामुळे काय होतं, आपला जो शेप आहे छातीचा तर तोही अगदी व्यवस्थित बसतो, चपटा वगैरे होत नाही. तर आता आपण रेग्युलर जशी आपली क्रॉसपट्टी लावतो तशी आपण इथं क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. तर तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग हवं असेल तर माझ्या चॅनलवरती अगोदर एक व्हिडिओ जो आहे अपलोड केलेला आहे, मी पूर्ण डिटेलमध्ये त्याच्यामध्ये मी माहिती दिलेली आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. चौतीस साईज मी त्यात दाखवलेली आहे. जर तुम्हाला छत्तीस किंवा अडतीस साईजचं बघायचं असेल तर तुम्ही तेही मला कमेंट करू शकता. तर आता आपण इथं क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. जसं की तुम्ही इथं बघू शकता की क्रॉसपट्टीला जे आहे मी अशी दापटीप दिलेली आहे, कारण जे कापड होतं ते जास्त एकदम फुगत होतं, तर त्यामुळे मी क्रॉसपट्टीला अशी दापटीप दिलेली आहे. तर आपल्या दोन्ही ज्या अशा क्रॉसपट्ट्या आहेत तर त्या लावून झालेल्या आहेत ब्लाऊजला. तर हे बघू शकता अगदी ॲक्युरेट आपलं जे माप आहे क्रॉसपट्टीचं किंवा टक्सचं एकदम परफेक्ट असं माप आपलं आलेलं आहे. तर आता आपण लावणार आहोत इथं I hook पट्टी आणि जी आपली हुक पट्टी आहे तर ती आपण लावायची आहे अडीच इंचाची आणि जी आपली आय पट्टी आहे तर ती आपण लावणार आहोत तीन इंचाची.
तर या टाईपने आपण असं आपली हुकपट्टी जी आहे आपण अडीच इंची लावत आहोत. तर हुकपट्टी जी आहे आपली सरळ बाजूने आतल्या साईडला आपण घ्यायची आहे आणि आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की दोन्ही साईडला आपण इथं अस्तर जे आहे फोल्ड करायचं आहे, कारण आपण इथं गळा स्टिच करून घेतला होता आणि बॉटमला जे आहे आपण क्रॉस पट्टी लावली होती, तर त्यामुळे दोन्ही साईडला अस्तर जे आहे असं फोल्ड करूनच आपण ही जी पट्टी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर आता आपण लावलेली आहे इथं हुक पट्टी. तर आता आपण इथं लावणार आहोत आय पट्टी. तर I hook पट्टीसुद्धा बघू शकता सेम आपलं आलेलं आहे, थोडंही कापड जे आहे कमी किंवा जास्त झालेलं नाही. तर जी आई पट्टी आहे तर ती आपण आतून अशी वरच्या साईडला घ्यायची आहे, जसं की उलट्या बाजूने सरळ बाजूवरती ब्लाऊजच्या घ्यायची आहे. तर फ्रंट पार्ट जो आहे आपला पूर्ण असा रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काय डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.